नमस्कार, मी शामराव mokashi आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका. रिक्षा टॅक्सी चालकाने तर तुम्ही जरूर ऐका. आता कायदे जे आपण सांगत होतो, प्रॅक्टिकली जे काम चालू आहे, चेंज ऑफ ॲड्रेस हे लक्षात ठेवा. रिक्षा परवान्यासह महाराष्ट्र राज्यात एका प्राधिकरणातून दुसऱ्या प्राधिकरणात स्थलांतरित होते आणि तिथले रूल त्याला लागू होतात. त्या प्राधिकरणाचे नियम सगळ्यांना एकच असतात, पण रिक्षाला जो परवान्याचं क्षेत्र दिलं असतं तेवढ्या क्षेत्रात त्याने व्यवसाय करायचा असतो. आता बऱ्याच लोकांना अशी समस्या आहे, आमची रिक्षा गावी आहे, सांगलीला आहे, लातूरला आहे, आमचं परमिट आहे, परंतु आम्ही आता पुण्यात राहायला आहे, मुंबईत राहायला आहे, तर चेंज ऑफ ॲड्रेसची NOC काढून आम्ही पुण्यात रिक्षा चालवू शकू का किंवा मुंबईत चालवू शकू का? जरूर तुम्हाला चेंज ऑफ ॲड्रेसची NOC मिळते, हे लक्षात ठेवा. पण जो बिल्ला तुम्हाला प्रवासी वाहतुकीचा दिला जातो तो कुठल्या अटीवरती दिला जातो? तो स्थानिक आहे, त्याला भौगोलिक परिस्थिती माहिती आहे आणि त्या प्राधिकरणाच्या हद्दीतील त्याला सर्व माहिती आहे, म्हणून ते RTO त्या क्षेत्रापुरता बिल्ला देतो. जर तुम्हाला आता मुंबईत पुण्यातच जर तुम्ही स्थायिक झालायचा आणि तुमची गावाकडची रिक्षा आणून तुम्हाला मुंबईत चालवायची आहे, तर तुम्हाला प्रथम एक काम करावं लागेल. तुम्ही मुंबई पुण्यात जर स्थायिक अच्छीला आणि तुम्हाला इथंच तुमची रिक्षा चालवायची आहे आणि आता तुम्ही दुसऱ्याची गाडी चालवतायचा इथं भाड्यानं वगैरे, पण तुमची गाडी गावाकडे आहे आणि ती मुंबईत आणायची आहे, तर त्याला NOC मिळेल. पण तुमची गाडी ती 15 वर्षाच्या पुढची असेल तर इथं रजिस्ट्रेशन होणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण मुंबईत गाडी ही 15 वर्ष चालते मुंबई महानगर क्षेत्रात. त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागतं, कायदाच आहे तो. तो तुमचा जो बिल्ला आहे तो तुम्ही समजा सोलापूरचा बिल्ला आहे किंवा सांगलीचा बिल्ला आहे, तर त्या RTOला तो बिल्ला जमा करावा लागतो आणि मग त्या लायसनची वगैरे NOC काढून तुम्ही इथं बिल्ला तुम्हाला बनवावा लागेल. म्हणजे एका प्राधिकरणात दिसत ऑनलाईनला डबल बिल्ला दिसतो आणि तो तुम्हाला मुंबईतली पुण्यातली भौगोलिक परिस्थिती माहिती हवी आहे, त्यासाठी सरकारचा नियमच आहे, असं काय नाही. नाहीतर समजा सांगलीच्या गाड्या धडाडा येतील आणि मुंबईत ट्रान्सफर होतील असं नाही. तो तुम्हाला बिल्ला तिथं तुम्हाला ट्रान्सफर करावा लागतो. म्हणजे त्यांना ते RTO जमा करून घेतं आणि मग तुम्हाला इकडं बिल्ला काढावा लागतो. लायसन नंबर तोच असतो, सर्व काही तेच असतं. आणि मग तुमचा बिल्ला इथं झाला की ही RTOवाले ताबडतोब देतात, त्याच्यासाठी तुम्हाला कुठलीही अडचण नाही.
पण तुम्हाला इथं मग ती मौखिक परीक्षा वगैरे द्यावी लागणार, बाबा मराठी बोलता येते मला, भौगोलिक परिस्थिती इथली माहिती आहे, ह्या गोष्टी होऊ शकतात. पण तुम्हाला बिल्ला तिथं जमा करून इथं काढावा लागेल आणि मग तुम्ही त्या गाडीची NOC change of ॲड्रेसची काढा. तुम्हाला मग पुण्यात करा, मुंबईत करा, हे कायद्याचं आहे, ह्याच्यामुळं तुम्हाला कुठलीही अडचण नाही. हा व्हिडिओ शेअर करा. तर मी तर किती तर समाज आपली तर सरळ सरळ इच्छा आहे, मराठी लोकं जर त्यांना मुंबईतच रिक्षा चालवायची असेल, त्यांच्या रिक्षा तिकडं आहेत, पण मुंबई महानगर क्षेत्रात 16 वर्षानंतर रिक्षा तुमच्या कॅन्सल होतात आणि 8 वर्षाच्या पुढच्या गाड्या ह्या पेट्रोलवरच्या डिझेलवरच्या चालत नाहीत, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुमची गाडी जर समजा तिकडं 10 वर्षाची आहे, 8 वर्षाची आहे, CNG असेल आणि तुमची जर तयारी असेल की आधार कार्ड इथलं करून इथले वास्तव प्रूफ देऊन तुम्हाला इथं बिल्ला काढायचा आणि मग तो सांगली RTOचा किंवा सोलापूर RTOचा, नांदेड RTOचा जुटला कोण असेल बिल्ला तिथं जमा करून ते लेटर देतात की बाबा आम्ही जमा करून घेतला. मग इथं प्रोसिजरनं तुम्हाला बिल्ला काढावा लागेल, मग तिकडून गाडीची NOC change of ॲड्रेसची NOC काढा. इथं गाडी मग तुमची पुण्यात रजिस्ट्रेशन करून घेतील, मुंबईत घेतील, पण ती गाडी पेट्रोलची असता कामा नाही. 8 वर्षाच्या पूर्ण झालेल्या सर्व गाड्या CNGवरती. जर तुमची जुनी गाडी आहे 8 वर्षाची, 10 वर्षाची पेट्रोलची असेल तर ते नाही होणार, पण तुमची CNG गाडी असेल तर तुम्हाला काय बाकीचा प्रश्नच येत नाही, हेही लक्षात ठेवा. तर ग्रामीण भागातील सुद्धा गाड्यांचं तुम्ही इकडं करू शकता, पण तुम्हाला तुमचं बिल्ला इथलं लोकेशन करावं लागेल. बिल्ला मुंबई महानगर क्षेत्रातील 10 RTOमधला बिल्ला तुम्हाला कुठल्याही RTOमध्ये चालतो. ही स्वतंत्र अस्तित्व असणारी अथॉरिटी आहे. समजा बोरिवली RTOनं बिल्ला दिला, वसई, विरार, कल्याण, कर्जत, पेण, पनवेल ह्या RTOमधल्या क्षेत्रातसुद्धा चालणार. MMRT हे स्वतंत्र अस्तित्व असणारी अथॉरिटी आहे, हे लक्षात ठेवा. पण तुम्ही जरी मुंबईतून गावी गेला असा तर तुम्हाला तिकडं तो बिल्ला काढावा लागतो, तो बिल्ला जमा करावा लागतो, हे लक्षात ठेवा कायद्यानं. पण अशा आहेत, मुंबईत आपण राहतो, पुण्यात राहतो आणि आपलं मूळ गाव आहे ते आपणाला तिथली भौगोलिक परिस्थिती माहिती असते, आपल्या तालुक्यातली, आपल्या जिल्ह्यातली, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं त्याची आवश्यकता भासत नाही. म्हणजे आपला जिल्हाच तो असतो. आपण काही कारणानं उदरनिर्वाह करण्यासाठी पुन्हा मुंबईला गेलेलो असतो आणि आता आपली इथली रिक्षा आहे आणि आपणाला भौगोलिक परिस्थिती तिथली माहिती आहे, कारण आपले मूळ तिथलंच आहे, त्याच्यामुळं तो बिल्ला तुम्हाला चालतो. परंतु ग्रामीण भागातून, महाराष्ट्रातून समजा नागपूरचं कोण असेल किंवा काय कुठलं असेल आणि तो मुंबईत पुन्हा गाडी घेऊन यायचं आणि आपणाला इथं व्यवसाय करायचा आहे, तर त्याला बिल्ला इथला काढावा लागतो. भौगोलिक परिस्थितीची माहिती आहे, हा कायदाचा आहे, त्याच्यामुळे कुठली अडचण नाही. पण मुंबईतील रिक्षा जर समजा आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात जातो तो त्यावेळेला हा बिल्ला चालतो. ह्याच्यात काय करायची गरज नाही, कारण तो आपला जिल्हाच असतो, आपला तालुकाच असा, आपल्याला गाव खेडं वाड्या तिथल्या माहितीच आहेत, रस्ते माहितीच आहेत, प्रेक्षणीय स्थळं माहिती आहेत, त्याच्यामुळं तिथे बिल्ला करावं लागत नाही. पण पुन्हा मुंबईत जर तुमच्या गावच्या रिक्षा आणायच्या असतील तर ह्या कंडिशनवर असतील तर तुमची कामं इथं होतात, त्या गाड्या रजिस्ट्रेशन होतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांच्या काय समस्या असतील ते तुम्ही कमेंटमध्ये मांडा की आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू शकतो. लोकांना कळालं पाहिजे, लोकांना कळालं की त्यांची कामं सहज होतात, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. हा व्हिडिओ सगळ्यांच्यासाठी शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.